पाईप आहे ह्याच्यावरती जो हे केमिकल वरती आणायचं, बाहेर आणायचं किंवा आतमध्ये घ्यायचं, ही कामं करतात पंप्स, ठीक आहे. पण मी जर काढतोय कसा तर ते बघा, ठीक आहे. मी ह्याचं झाकण पकडतोय, ठीक आहे, आणि हे खालतून मी बॉटल फिरवतोय, ठीक आहे. खालतून बॉटल फिरवतोय का, कारण झाकण फिरवलं तर हा पाईप लिकेज होऊन जाईल, निघून जाईल, ठीक आहे. म्हणून तुम्ही जेव्हा पण फील करणार तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, बॉटल फिरवायचं.
हे बघा, पहिला मुद्दा सरांनी आपल्याला असं सांगितलं, त्या ज्या बॉटल दिलेल्या आहेत त्या बॉटल आपल्याला बाहेर काढताना तर वरती त्याचे झाकण जे दिलेलं आहे, मॉप जे दिलेलं आहे ते हाताने पकडायचं आहे आणि नंतर खाली बॉटल फिरवायची. वरती आपल्याला नेहमी सवय कशी असते, आपण झाकण फिरवतो, बरोबर. मग इथे आपल्याला थोडंसं चेंज करायचं, आपल्याला बॉटल फिरवायची की जेणेकरून वरचा जो पाईप आहे तो लिकेज होता कामा नये. खूप छोट्या छोट्या गोष्टींवर त्याच्यावरती आपल्याला कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं आहे. पहिला मुद्दा सरांनी सांगितलं का बॉटल फिरवताना झाकण फिरवायचं नाही तर बॉटल फिरवायची. मुद्दा नोट केला? ओके, ठीक आहे. Next sir.
आणि तुम्ही बघाल, बघा इथे आहे ना प्रत्येक बॉटल्सवरती हा स्टिकर तुम्हाला दिसतोय, ठीक आहे. हा स्टिकर इथे पण आहे आणि प्लस हा जो पंप्स असतो ना, आता ह्याचा निघलं इथे, पण इथे लावू शकतो आपण, ठीक आहे. तर इथे प्रत्येक पंप्सवरती आहे ना, त्याच्या पंप्सवरती पण काय येतो स्टिकर आहे, म्हणजे तुम्हाला काहीच काय टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि प्लस वरती अजून तुम्ही प्रत्येक गोष्टीवरती स्टिकर आहे. इथे पण आता काय ह्या गोष्टी आहेत, तुम्ही मशीन नंतर जाताना एकदा राऊंडमध्ये तुम्ही बघून घ्या, प्रत्येक जागेवरती इकडे पण काय स्टिकर आहे. आता मशीन बोलते की ऑर्गॅनिक कार्बन घ्या, ठीक आहे, आणि ऑर्गॅनिक कार्बनच्या खालती ठेवा, असं इंग्लिशमध्ये तिथे लिहिलेलं असेल. येणाऱ्या दिवसात ते हिंदीमध्ये पण मराठीमध्ये पण आपण करणार आहे. तिथे लिहिणार की हा पाईप ह्याच्या अंडरमध्ये ऑर्गॅनिक कार्बनचा हे घ्या आणि ऑर्गॅनिक कार्बनच्या इथे ठेवा. तर तुम्हाला ऑर्गॅनिक कार्बन अजून शोधायचे कुठे म्हणून, तर फक्त ऑर्गॅनिक कार्बन इथे 3 ह्याच्यामध्ये फक्त पूर्ण मशीनीवरती इथेच लिहिलं आहे. तर तुम्हाला ते नॉर्मली समजून जाईल तुम्हाला की हा ऑर्गॅनिक कार्बन सांगितलं इथे ठेवायचं, इथेच लिहिलं आहे फक्त ऑर्गॅनिक कार्बन. फक्त तुम्हाला स्टिकर बघायचे आणि ते रूल्स जे टॅब आपल्याला काय गाईड करतंय ते बघायचं, तेवढंच करायचं फक्त आपल्याला, ठीक आहे. तर प्रत्येक ह्याच्यावरती स्टिकर पण आहे, त्या गोष्टी पण तुम्हाला सांगतो. म्हणजे एकदम साधारण, काहीच आपल्याला जास्त डोकं लावायची गरज नाही आहे. एकदा बघितल्यावरतीच तुम्हाला डेमो हा समजून जाईल, ठीक आहे. आणि हा एक वेस्टेज ट्रे येतो खालती सर्वात, जे काय वेस्ट असतं, ठीक आहे, जे पण आपण आता रन टेस्ट करतो तेव्हा जे काय ती मशीन क्लीन करते ना सगळं जे काय, ते सगळं ह्या ट्रेमध्ये काय होतं, जमा होतं. मग ते आपल्याला प्रत्येक 4-5 टेस्ट नंतर काय करायचं, हा ट्रे चेक करायचा, हा भरून जातो, ठीक आहे. मग हा जर भरून गेला आणि आपलं लक्षच नाही तर मग हा काय होऊन जाईल, भरून जाईल, ओव्हरफ्लो होऊन जाईल, खालती मशीनीवरती इथे पडेल, ठीक आहे. तर त्याच्यासाठी हे काय कर, आणि ह्याच्यामध्ये जे वेस्टेज निघतं ते तुम्ही झाडांना पण काय करू शकता, झाडांना पण तुम्ही तुमची जी झाडं असतील कोणती त्यांना तुम्ही टाकू शकता, ते त्याच्यासाठी चांगलं आहे. ठीक आहे. हा एक वेस्टेज ट्रे येतो, तो पण लावताना व्यवस्थित लावायचा, पूर्ण आतमध्ये असा अर्धा नाही ठेवायचा, कारण पूर्ण आतमध्ये पंप्स आहे, त्याच्यातून ते सगळं बाहेर पडलं मशीनवरती पडून जाईल. त्याच्यापेक्षा काय की हा व्यवस्थित आरामात ठेवून द्यायचा आतमध्ये. ठीक आहे, झालं, एवढंच आहे मशीनीचं.
इथपर्यंत कळलं का? मागे समजलं का? सरांनी आपल्याला असं सांगितलं, ज्या ज्या बॉटल आहेत त्या प्रत्येक बॉटलवरती एक स्टिकर लावलेला आहे, त्याच्यावरती जो पंप बसवलेला आहे त्याच्यावरती पण स्टिकर आहे. ज्यावेळेस तो टॅब आपल्याला गाईड करेल का कुठलं त्याच्यामध्ये इन्सर्ट करायचं, बरोबर तोच बॉटल आपल्याला हँडल करायची आहे, तर टॅब आपल्याला तो गाईड करेल त्या पद्धतीने. त्याच्यानंतर वेस्टेज मटेरियलसाठी त्या सरांनी सांगितलं आपल्याला का खाली एक ट्रे दिलेला आहे, सगळं जे वेस्टेज निघेल ते त्या ट्रेमध्ये साठतं. एक 4-5 टेस्ट नंतर त्या प्रत्येक ते ट्रे आपल्याला तो चेक करायचा आहे, बरोबर. त्यानंतर आता ही सगळी इंटरनल प्रोसेस.